आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया भाद्रपद महिन्यात कोणकोणते व्रते आहेत, त्यांचे श्रेष्ठत्व व कोणते व्रत केल्याने काय फल प्राप्त होते. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात प्रतिपदेला महत्तम व्रत करतात. भगवान शंकरांची सुवर्णमूर्ती कलशावर स्थापन करून पूजन करावे. नैवेद्यात 48 फळे घ्यावीत. 16 देवांना, 16 ब्राह्मणांना द्यावीत व 16 आपल्यासाठी राहू द्यावीत. या दिवशी एकदाच भोजन करावे. यामुळे आरोग्य व दीर्घायुष्य प्राप्त होते. भाद्रपद शुक्ल द्वितीयेला उत्तर प्रदेशात गाजबीज असे म्हणतात. आपल्या मुलांचे आयुष्य वाढावे यासाठी हे व्रत करतात. भाद्रपद तृतीयेस कोटी संवत्सर व्रत करतात. 1 लक्ष तांदूळ किंवा तीळ आधी मोजून घ्यावी, ती वाटून घ्यावी. तिची पार्वतीची मूर्ती तयार करून तिचे पूजन करावे व उपवास करावा. हे व्रत 4 वर्षे करावे लागते. गिरितनया व्रत. या व्रतात प्रत्येक महिन्याच्या शुक्ल तृतीयेला वेगवेगळ्या नावांनी फुलांनी गौरीचे पूजन करतात. गौपद त्रिरात्र व्रत. हे व्रत तृतीयेला किंवा चतुर्थीला सुरू करून लक्ष्मी व नारायण व गोमातेची 3 दिवस पूजा करतात. कांचन गौरी व्रतात देखील पार्वतीची पूजा करावी. ह्या महिन्यातील शुक्ल तृतीयेला हरतालिकेचे व्रत करतात. अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून सर्व स्त्रिया हे व्रत करतात. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला मृण्मय मूर्तीचे गणेश पूजन करतात. श्री गणेशाचे षोडशोपचारे पूजन केले जाते. ह्या चतुर्थीस विनायक चतुर्थी असे म्हणतात. वरद चतुर्थी, शिवा असे देखील नावे आहेत. यामुळे लौकिक व पारलौकिक सुख प्राप्त होते. शिवा, शांता व सुखा अशा 3 चतुर्थी असतात. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला शिवा चतुर्थी, माघ शुक्ल चतुर्थीला शांता व तीच मंगळवारी असेल तर तिला सुखा चतुर्थी असे म्हणतात. याच दिवशी सिद्धिविनायक व्रत करतात. ऋषीपंचमीला स्त्रिया नदीवर स्नान करण्यास जातात, पण हे जर शक्य नसेल तर घरीच गार पाण्याने स्नान करून सप्तऋषींचे पूजन करावे. याच दिवशी आलेख्य सर्पपंचमी हे व्रत करतात. रांगोळीने नाग काढून त्याची पूजा करावी. षष्टीच्या दिवशी या दिवशी स्नान, दान, जप करावे. सूर्यपूजन करावे. याच दिवशी बलरामाचा जन्म झाला आहे म्हणून बलदेव पूजन करावे. सप्तमीला अपराजिता सप्तमी व्रत करतात. या व्रतात चतुर्थीला दुपारी, पंचमीला रात्री एक वेळ भोजन करावे. षष्टीला पूर्ण उपवास. सप्तमीला सकाळी सूर्यदेवाचे दर्शन घेऊन पूजन करून उपवास सोडावा.
याच दिवशी अमुक्ताभरण व्रत करतात. शिवपार्वतीची पूजा करतात. अनारसे किंवा गुळभाताचा नैवेद्य दाखवतात. पूजेनंतर पूजेत ठेवलेला दोरा हातात बांधतात. त्या दोऱ्यास सुतास आधी 7 गाठी माराव्यात, मग मनगटात बांधावा. याच दिवशी आनंद सफल सप्तमी व्रत करतात. हे व्रत ह्या सप्तमीस सुरू करून वर्षभरातील सप्तमींना सूर्यदेवाचे पूजन व उपवास करावा, असे एक वर्ष करावे. अष्टमीस जर गुरुवार आला तर गुरुअष्टमी व्रत करतात. याच दिवशी दुर्वाष्टमी व्रत करतात. दुर्वाचे पूजन करावे, ज्यामुळे वंशवृद्धी होते. भाद्रपद शुक्ल अष्टमीपासून अश्विन वद्य अष्टमीपर्यंत चंदनाची लक्ष्मीची मूर्ती तयार करून तिच्याजवळ सुताचा दोरा ठेवून त्यास 16 गाठी माराव्यात. रोज यांचीही पूजा करावी. 16 दुर्वा 16 अक्षता हातात घेऊन कथा श्रवण करावी व अश्विन वद्य अष्टमीस विसर्जन करावे. याच दिवशी राधा अष्टमीचे देखील व्रत करतात. नवमीच्या दिवशी अदुःख नवमीचे व्रत स्त्रिया करतात. नदीवर जाऊन स्नान करावे. पार्वतीचे पूजन व सौभाग्याचे वायनदान सौभाग्यवतींना द्यावे. असे 9 वर्षे हे व्रत करावे. याच दिवशी नंदानवमीचे देखील व्रत असते. याच दिवसापासून भागवत सप्ताह देखील सुरू होतो. 7 दिवस भागवत कथा ऐकावी. दशमीला दशावतार व्रत म्हणतात. 30 अनारसे नैवेद्यात घ्यावेत. भगवान श्री विष्णूंचे 10 अवतार मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, श्रीराम, श्रीकृष्ण, परशुराम, बौद्ध व कल्की या 10 अवतारांचे पूजन या दिवशी करतात. 10 अनारसे देवांना द्यावेत, 10 अनारसे ब्राह्मणांना द्यावेत व स्वतः 10 घ्यावेत व भोजन करावे. हे व्रत 10 वर्षे करावे. पहिल्या वर्षी अनारसे, नंतर घेवर, कासार, मोदक, तिखटा मिठाची पुरी, साखर पारे, डोवठे, गुना, कोकर व पुष्पकर्ण असे पदार्थ दरवर्षी एक एक 10च्या संख्येत अर्पण करावे. यामुळे वैकुंठलोक प्राप्त होतो. भाद्रपद शुक्ल एकादशीला कटी परिवर्तनोत्सव साजरा करतात. या दिवशी देवप्रबोधिनी एकादशीप्रमाणे सर्व करतात. कर्माधर्मा हे व्रत उत्तर भारतात करतात. स्त्रिया या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंचे पूजन करतात. द्वादशीला अवियोग द्वादशी व्रत करतात. शिवपार्वती, ब्रह्मा सावित्री, विष्णू लक्ष्मी, सूर्य व क्षुभा यांचे पूजन करतात. या द्वादशीस ओघ द्वादशी असे देखील म्हणतात.
तसेच कल्की द्वादशी, महाद्वादशी, वामन द्वादशी असेही म्हणतात. वामनदेवाचे पूजन करून पांढरे वस्त्र, वस्तू, पदार्थ दान दिल्यास मोक्ष प्राप्त होतो. त्रयोदशीला गिरिराज व्रत करतात. या दिवशी गोवर्धन पर्वताची पूजा करतात. तसेच दुर्गा त्रिरात्री व्रत करतात. 3 दिवस उपवास करतात. भगवान शंकर, धर्म व सावित्री यांच्या मूर्त्या दुर्वामध्ये ठेवून पूजन करतात. चतुर्दशीला अनंत व्रत करतात. याच दिवशी कदली व्रत, पाली व्रत, पौर्णिमेस शिवपार्वती पूजन करतात. या व्यतिरिक्त देखील भादुली, भालदेव पूजा, केवडा त्रीज, बलितृतीया, चपेटी, छपराषष्ठी, पुत्रसप्तमी, ललिताषष्ठी, तालनवमी, श्रवण द्वादशी, अशोकव्रत, ब्रह्मसावित्री व्रत देखील करतात. स्थान व प्रदेशानुसार, तेथील संस्कृतीनुसार व्रतांची नावे, चालीरीती वेगवेगळ्या आहेत किंवा असतीलही. पण ह्या महिन्यात शुक्ल पक्षात प्रामुख्याने भगवान विष्णूंची व त्यांच्या अवतारांची पूजा केली जाते. त्यानंतर भगवान शंकर, पार्वती व श्री गणेशाचे पूजन केले जाते. सर्वांना सर्वच काही शक्य नाही, पण जे आपणास माहीत आहे किंवा दरवर्षी करीत आहोत ते जरूर करावे व आपल्या जीवनाचे कल्याण करावे, कारण हा महिना कल्याण करून देणार आहे. म्हणूनच यास भाद्रपद असे म्हणतात. आपणास ही माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.